माथेरान नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित अभिमानाची पंच्याऐंशी वर्षे वार्षिक सर्वसाधारण सभा माथेरान येथे संपन्न. माथेरान ऐतिहासिक वारसा लाभलेली माथेरान नागरिक सहकारी पतसंस्थेची स्थापना संस्थापक हुतात्मा विठ्ठलराव उर्फ भाई कोतवाल, स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब राऊत, स्वातंत्र्य सेनानी गोपाळराव शिंदे यांनी तेवीस जून एकोणीसशे एकोणचाळीस रोजी केली. या पतसंस्थेच्या कामगार वर्गाने तसेच संचालक मंडळाने अनेक चढ उतार पाहिले, अनेक संघर्ष झेलीत माथेरान नागरिक सहकारी पतसंस्थेने अर्थव्यवहाराचा आलेख उच्चांक गाठीत पंच्याऐंशी वर्षात सफल प्रवेश करीत दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कम्युनिटी सेंटर माथेरान येथे वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेचे मुख्य व्यवस्थापक योगेश जाधव यांनी सभेपुढील विषय वाचून दाखवले. दिवंगत सभासद व मान्यवर यांना श्रद्धांजली वाहून सभेला सुरुवात करण्यात आली. मागील सभेचे इतिवृत्तांत वाचून दाखवण्यात आले. संस्थेचे कार्यशील सभासद माननीय परीम मुबारक शेख व माननीय सौ प्रतिभा प्रकाश रांजणे यांना सन दोन हजार चोवीसचा आदर्श सभासद पुरस्कार माननीय संस्थेचे सभापती अजय सावंत व उपसभापती विनंती घावरे यांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आले. तसेच माथेरानचे भूमिपुत्र असलेले माननीय श्री सी ए संदेश नारायण कदम व माननीय कुमार सी ए दर्शन रुपेश शहा यांच्या संस्थेच्या वतीने सन्मान व सत्कार करण्यात आला. शैक्षणिक गुण वृत्ताधारक विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गुणगौरव करण्यात आला. वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित असणाऱ्या सभासदांच्या सूचना ऐकून घेत संस्थेने आर्थिक व्यवहारिक सफल कार्य पाहता संस्थेचे आर्थिक ठेवीदार व सभासद समाधानकारक दिसले. संचालक कुलदीप जाधव यांनी आपल्या भाषणात आपले पतसंस्थेविषयीचे अनुभवलेले अनुभव व्यक्त केले. संचालक चंद्रकांत काळे यांनी आपल्या भाषणातून संस्थेचे सभापती अजय सावंत सह सर्व संचालक मंडळ यांच्याबरोबर काम करीत असल्याचे समाधान व्यक्त केले असून संस्थेचे सभापती अजय सावंत यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सभासदांनी सुचवलेल्या सूचनांविषयी पतसंस्थेच्या अर्थव्यवहाराचा आलेख दिवसाचा दिवस उंचवेत व याकरता सभासद व संचालक मंडळ सभापती म्हणून आम्ही आपल्याबरोबर कायम कटिबद्ध राहू अशी गवाही दिली. या प्रसंगी स्वतः सभापती अजय सावंत, उपसभापती विनंती घावरे, संचालक विवेक चौधरी, कुलदीप जाधव, विजय कदम, सचिन धाबेकर, चंद्रकांत काळे, नितीन शेळके, विजय सावंत, सो स्वाती मोरे, रामचंद्र ढेबे, गजानन अभनावे, निसार शरवान व तज्ज्ञ संचालक गिरीश पवार, अनिल गायकवाड, सह मुख्य व्यवस्थापक योगेश जाधव यांची उपस्थिती होती. सभेच्या शेवटी राष्ट्रगीताने सभेचा समारोप करण्यात आला. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.